सूकरासी विष्ठा माने सावकास. मिष्टान्नाची त्यास काय गोडी. तेवी अभक्तांसी आवडे पाखंड. न लगे त्या गोड परमार्थ. श्वानासी भोजन दिले पंचामृत. तरी त्याचे चित्त हाडावरी. तुका म्हणे सर्पा पाजिलिया क्षीर. वमिता विखार विष जाले. डुकराला मिष्टान्न हे आवडणार नाही. त्याला मिष्टान्नाची चव काय कळणार? त्याला केवळ विष्ठा खाणे हेच आवडते. तसेच अभक्तांना, नास्तिकांना पाखंड मत आवडते, परमार्थ त्यांना आवडत नाही. कुत्र्याला पंचपक्वान्नाचे जेवण घातले तरी त्याचे लक्ष हाडावरच असते. तुकाराम महाराज म्हणतात, सर्पाला जरी दूध पाजले तरी त्याच्यापासून त्याच्या शरीरात विषच तयार होते. जसे सर्पाला कितीही दूध पाजले तरीही त्याच्या शरीरामध्ये त्याचे विषच तयार होते, त्या दुधाचे रूपांतर विषामध्येच होते. तसेच एखाद्या पाखंड्याला किंवा एखाद्या अभ एखाद्या अभक्ताला आपण कितीही भक्ती करण्याचा मार्ग शिकवला, कितीही सन्मार्गावर त्याला चालण्याचे शिकवले, तरीही त्याची वृत्ती बदलत नाही. कारण मूळतः त्याच्या विचारामध्येच अभक्ती आहे, त्याच्या विचारामध्येच पाखंड आहे. त्यामुळे अशा अभक्तांच्या नादाला न लागणे हेच चांगले आहे.